प्रवास मालिकेच्या मागच्या भागात आपण पाहिलं की कृष्णा आणि त्याचे सवंगडी रेल्वेच्या पुलावरून विमानं उडवतात आणि तिथे भेटलेला अज्ञात इसम कृष्णाला STमध्ये बसल्यावर पुन्हा दिसतो आणि नाहीसा होतो आणि त्याने सोडलेलं विमान कृष्णाला मिळालेलं असतं आणि कृष्णा आजोबांबरोबर STने गावाला जात असतो. आता पुढे. सुमारे 9:30च्या सुमारास ST आगारातून बाहेर पडली. कृष्णा विचार करू लागला, कोण असेल तो अज्ञात इसम आणि त्याने माझ्याचकडे ते विमान सोडण्याचं काय प्रयोजन असेल? आणि कृष्णा त्या विमानावरची अक्षरं वाचून पाहू लागला आणि काही उमगतंय का बघू लागला, पण त्याला काहीच उमगत नव्हतं. बाजूला बसलेले आजोबा हा सगळा प्रकार बघत होते. आजोबा कृष्णाला म्हणाले, कृष्णा, अरे आता हे विमान वगैरे बाजूला ठेव आणि प्रवासाची मजा लूट. विमान काय गावाला गेल्यावरही उडवता येईल. कृष्णा हो म्हणाला आणि कृष्णाने ते विमान आपल्या बॅगेत सुरक्षित ठेवलं. जशी जशी ST बृहन्मुंबईमधून बाहेर पडू लागली आणि हमरस्त्याला आली, मास्तरांनी STचे दिवे बंद केले. हा अनुभव कृष्णा पहिल्यांदाच घेत होता. STमध्ये संपूर्ण काळोख, बाहेर रस्त्यावर दिव्यांचा प्रकाश आणि रस्त्याच्या कडेला ओळीने पसरलेल्या झाडीझुडीतही संपूर्ण काळोख. पुढे जशी वस्ती कमी होऊन खाडी सुरू झाली, तिथे रस्त्याच्या दुतर्फा खाडीवर पसरलेलं खारफुटीचं जंगल आणि खाडीवरचा एक खारा गंध येत होता. कृष्णा हे सगळं फार बारकाईने पाहत होता. या प्रवासाची मजा घेत होता. कृष्णा आजोबांना म्हणाला, आजोबा, हे असं वातावरण तर मी याआधी कधीच अनुभवलं नव्हतं. रात्रीच्या प्रवासाचं एक वेगळंच जग आहे, नाही का? तसे आजोबा म्हणाले, अरे दाटीवाटीच्या शहरातून बाहेर पडताना असं वाटणं साहजिकच आहे, कारण शहरातलं जग हे कृत्रिम जग आहे रे. खरं जग हे रात्रीच्या प्रवासात अनुभवायला मिळतं, जे शहरातून बाहेर पडताना हळूहळू जाणवायला सुरुवात होते. खरा काळोख कशाला म्हणतात हे शहरातून बाहेर पडल्यावरच जाणवतं बघ.
आणि खिडकीतून हवेची गार झुळूक आतमध्ये येऊ लागली आणि ST बृहन्मुंबईमधून पूर्णपणे बाहेर पडल्याची पोचपावती मिळाली. साधारण 1.5 तासात ST Panvel आगारात आली. आगाराच्या विस्तीर्ण प्रांगणात उभ्या असलेल्या बऱ्याच एसट्या कृष्णाने पाहिल्या. इतक्यात मास्तरांनी STचे दिवे सुरू केले आणि ST आगाराच्या फलाट क्रमांक 5वर येऊन थांबली. मास्तर म्हणाले, ST 10 मिनिटं इथे थांबेल. पटापट ज्यांना आगारात जाऊन यायचं असेल जाऊन या, पण लवकर या. त्यानंतर ST निघाली तर मला सांगू नका. तसे बरेच प्रवासी पटापट STमधून बाहेर पडू लागले. आजोबांनी घड्याळात बघितलं. बरोबर 11 वाजायला होते. आजोबा म्हणाले, चल पटकन, आणि कृष्णाला घेऊन STमधून खाली उतरले आणि आगाराच्या मागच्या दिशेला बोट करून म्हणाले, कृष्णा हा कागद घे आणि धावत तिथे जा. तिथे पिंपळाच्या झाडाच्या बाजूला एक STD booth आहे, तिथे जाऊन नंबर लाव, मी आलोच. कृष्णा ताबडतोब पळतच तिथे गेला. ST आगाराच्या मागच्या सुरक्षा भिंतीमागे एक मोठं पिंपळाचं झाड होतं आणि बाजूलाच एका जुनाट पत्र्याच्या शेडमध्ये STDची काळी पिवळी पाटी अडकवलेली होती आणि आत एक लाकडी बाकडं आणि खुर्ची टाकून एक माणूस बसलेला होता आणि त्या पत्राशेडमध्ये एक व्यक्ती मावेल असा एक लाकडी खोका होता. त्याला काचेचं तावदान होतं आणि आतमध्ये एक टेलिफोन ठेवलेला होता आणि एक माणूस आतमध्ये आधीच फोनवर बोलत उभा होता. कृष्णाने बूथ ऑपरेटरला हातातला कागद दिला. इतक्यात आजोबाही तिथे आले. टेलिफोन बूथमध्ये फोनवर बोलत असलेला माणूस असं काहीतरी बोलत होता की, अगं स्टँडवर जाताना सांभाळून, तिथे काल परवा एकाला काहीतरी विचित्र अनुभव आल्याचं ऐकलंय. कोणी म्हणतं स्टँडवर भूत आहे, तेव्हा कोणाला तरी बरोबर घेऊनच बाहेर पड आणि रात्री अपरात्री त्या बाजूला फिरकूच नकोस आणि एकटी तर बाहेर पडूच नकोस. चल ठेवतो फोन आता, बिल वाढतंय. आणि संभाषण संपवून तो माणूस टेलिफोन बूथच्या बाहेर पडला आणि कृष्णाचे आजोबा आतमध्ये शिरले आणि बूथ ऑपरेटरला नंबर जोडायला सांगितला आणि गावाला तामण खोपट्याला फोन लागला. बेल वाजली आणि पलीकडून आवाज आला, कोण बोलतंय? तसे आजोबा म्हणाले, अरे काशा, नाना रांजणकर बोलतोय पनवेलहून. उद्या पहाटे गावाला येतोय म्हटलं. हाच निरोप दे आमच्या घरी आणि हिला सांग कृष्णाला म्हणजे आमच्या नातवाला पण बरोबर घेऊन येतोय. पलीकडून काशा हो सांगतो म्हणाला आणि आजोबांनी फोन ठेवला. इकडे STमध्ये मास्तर प्रवाशांची वाट पाहत ताटकळलेले होते. बरोबर 10 मिनिटांच्या अवकाशाने मास्तरांनी STची घंटा मारली. तसे जुने प्रवासी आणि काही नवीन प्रवासी STमध्ये आले, पण कृष्णा आणि आजोबांचा कुठेच पत्ता नव्हता.
आणि ST फलाटावरून निघू लागली. इतक्यात STच्या बाहेरून कोणीतरी ओरडल्याचा आवाज आला, अहो ST थांबवा मास्तर, ST थांबवा. आणि मास्तरांनी चालकदादांना ST थांबवायला सांगितली आणि कृष्णा आणि त्याचे आजोबा पटापट STमध्ये शिरले. दोघेही त्यांच्या जागेवर बसेपर्यंत ST आगाराच्या बाहेर पडली. ST मजल दरमजल करू लागली आणि प्रवास सुरू झाला. इतक्यात आजोबांना STच्या मागच्या भागातून कोणीतरी हाक मारली, नाना. आणि आजोबांनी मागे वळून पाहिलं तर गावातलाच एक परिचित त्यांच्या दृष्टीस पडला आणि दोघांचा वायरलेस संवाद सुरू झाला. आणि नाना म्हणाले, अरे सदा, तू कधी STमध्ये आलास? तसा मागच्या बाजूला बसलेला सदा म्हणाला, अहो मगाशीच पनवेल आगारातून ST पकडली, भाच्याला गावाला घेऊन चाललोय. तसे नाना म्हणाले, बेस्ट आहे, म्हणजे माझ्या नातवाला पण थोडी सोबत होईल. आणि सीटला रेलून उभे राहिलेले नाना पुन्हा आपल्या जागी बसले आणि कृष्णाही खिडकीतून रात्रीचे साम्राज्य बघण्यात मग्न झाला. दुसरीकडे तामणखोपटे गावाला काशा त्याचं STD बूथचं दुकान बंद करून नानांचा निरोप द्यायला त्यांच्या घराच्या दिशेने निघाला होता. तो मनातल्या मनात म्हणाला, आता फुकटचा वळसा घालून जावं लागणार, नशीब ही विजेरी तरी सोबत आहे. फक्त आता एखादा कोल्हा किंवा तरस वगैरे वाटेत आडवं येऊ नये म्हणजे मिळवलं. आणि काशा सावधानतेने रस्ता तुडवू लागला. नानांचं घर हे गावातल्या विरळ वस्तीच्या ठिकाणी होतं, त्यामुळे त्या भागात लवकर शुकशुकाट होत असे. छोट्या विजेरीच्या प्रकाशात काशा पावलं टाकत होता. लांबवर गावचा डोंगर आणि नारळाच्या झाडांच्या वाड्या अस्पष्ट दिसत होत्या. बाकी संपूर्ण काळोख. चुकून विजेरी बंद झाली तर समोर कोण आहे हेही समजणार नाही इतका तो काळोख होता. इतक्यात विजेरीच्या प्रकाशात दगडी गडग्यांची भिंत दिसू लागली आणि काशा रांजणकर वाडीत हजर झाला. एक जुजबी लाकडी कुंपण बाजूला सारून तो नानांच्या घरासमोर आला आणि अंगणातूनच नानींना म्हणजेच नानांच्या बायकोला आवाज दिला, ओ नानी, ओ नानी, ओ नानी. 2-3 हाका मारल्यानंतर नानी थोडी चाचपडतच रॉकेलचा दिवा घेऊन पडवीत आली आणि चिरक्या आवाजात कोण आहे म्हणाली. तसा काशा म्हणाला, अहो नानी, मी काशा, STD बूथवाला काशा. तशी नानी म्हणाली, अरे पण नाना मुंबईला गेलेत. तसा काशा म्हणाला, हो माहिती आहे मला, मगाशी नानांचा फोन आलेला आणि तुम्हाला निरोप द्यायला सांगितलेला की उद्या पहाटे नातवाला घेऊन येत आहेत, कृष्णा की सुदामा काय ते म्हणत होते.
तशी नानी म्हणाली, सुदामा नव्हे रे, कृष्णा कृष्णा. चला नानी, येतो मी आता, असं म्हणून काशा त्याच्या घराकडे निघू लागला. तशी नानी म्हणाली, सांभाळून जा रे बाबा, नाहीतर फेऱ्यात बिऱ्यात सापडशील, रात्रीची वेळ आहे. आणि नानी घरात निघून गेली. इकडे आपली एसटी पनवेलहून निघून बराच वेळ झाला होता. नानांनी घड्याळात बघितलं तर मध्यरात्रीचा 1 वाजायला होता आणि एसटी आपल्या पुढच्या थांब्यापर्यंत आली होती. बराच वेळ एसटीचं सारथ्य करून चालकालाही क्षीण आला होता. एसटी थांब्यावर थांबली आणि मास्तरांनी एसटी 15 मिनिटं थांबणार असल्याचं जाहीर केलं आणि चालक आणि वाहक दोघेही स्टँडच्या लहानशा उपहारगृहाकडे निघून गेले. प्रवासी प्रवासाचा क्षीण दूर करण्यासाठी खाली उतरले. काही जण एसटीमध्येच झोपून राहिले. तसे मागे बसलेले सदा आणि त्यांचा भाचाही नानांना येऊन भेटले. सदा म्हणाले, हा माझा भाचा नरहरी, याला आम्ही नरू म्हणतो. आणि नाना म्हणाले, हा आमचा नातू कृष्णा, याला आम्ही कृष्णाच म्हणतो. चला काहीतरी थोडं पोटात ढकलून घेऊ. आणि कृष्णा, नाना, सदा आणि नरू स्टँडच्या उपहारगृहात पोहोचले. अगदी शेवटच्या टेबलावर आपले एसटीचे चालक आणि वाहक चहा घेत बसले होते. इकडे बाहेर एसटी स्टँडवरून समोर 200 मीटरवर असलेला रस्ता आणि पलीकडे पसरलेलं शेत, मध्येच एखाद्या वाहनाचा प्रकाश पडल्यावर एका क्षणापुरता नीट दिसत होतं. इतक्यात पाय मोकळे करायला उतरलेला एक प्रवासी सहप्रवाशांना म्हणाला, मी जरा त्या रस्त्यापर्यंत जाऊन येतो, एक चाल करून येतो, म्हणजे पाय जरा मोकळे होतील, तुम्ही व्हा पुढे. आणि ते उरलेले प्रवासी उपहारगृहात गेले. इथे उपहारगृहात नानांनी सगळ्यांसाठी बटाटे वडे आणि चहाची ऑर्डर सोडली. पण कृष्णाची नजर ही उपहारगृहाच्या उघड्या खिडकीकडे होती, कारण उपहारगृहात जितका प्रकाश होता त्याच्याही पेक्षा दुप्पट काळोख त्या खिडकीबाहेर दिसत होता. आणि तेवढ्यात एक काळी मांजर पटकन त्या खिडकीतून आत आली. तसा उपहारगृह व्यवस्थापक खेकसला, अरे या बोक्याला बाहेर काढा आधी. आणि एका उपहारगृह कर्मचाऱ्याने त्या बोक्याला हुसकावून लावलं. पण तरी तो बोका मंद गतीने वळून बघत बघतच उपहारगृहाबाहेर गेला. तो जसा बाहेर गेला तसं स्टँडपासून काही अंतरावरून अजून एक आरोळी सगळ्या प्रवाशांच्या कानावर पडली. तसे सगळे प्रवासी एका मागून एक पटापट उपहारगृहाच्या बाहेर स्टँडवर जमले. कृष्णा, नाना, सदाभाऊ आणि नरूही बाहेर आले. तर रस्त्यापलीकडील दृश्य भयभीत करणारं होतं. तो मगाचचा पाय मोकळे करायला गेलेला प्रवासी जीव घेऊन धावतच स्टँडकडे येत होता आणि त्याचा एक हात त्याच्या गालावर होता आणि तो बिचारा विव्हळत होता. तो जेव्हा स्टँडवर आला त्याचा एक गाल काळा निळा पडला होता. त्याला सहप्रवाशांनी धीर दिला आणि बाजूला बसवून पाणी वगैरे पाजलं आणि विचारलं, नक्की काय झालं?
तसा तो म्हणाला, मगाशी तो जेव्हा पाय मोकळे करायला गेला तेव्हा काही अंतर चालल्यावर समोरून काहीतरी आलं आणि तोंडावरच आपटलं. ते काय होतं काही समजलंच नाही, कारण तिथे ना एखादं झाड होतं ना एखादी भिंत. ते काय होतं एवढ्या काळोखात काहीच कळलं नाही. तसे सहप्रवाशांमधले एक अनुभवी गृहस्थ समोर आले आणि म्हणाले, अरे बाबा, जशी रात्र गहिरी होत जाते काही अघोषित हद्दी निर्माण होतात आणि जर का एखाद्याने अशी हद्द चुकूनही ओलांडली तर असा कपाळमोक्ष होतो बघ. म्हणून एकट्या दुकट्याने असं काळोखात भटकत राहू नये. आणि कृष्णाला टेलिफोन बूथमधल्या माणसाचं संभाषण आठवलं. तो पण पलीकडील व्यक्तीला रात्री अपरात्री एकट्याने बाहेर न पडण्याबद्दल सांगत होता आणि स्टँडवरच्या भूताबद्दल काहीतरी बोलत होता. ते भूत हेच तर नसेल? इतक्यात उपहारगृह व्यवस्थापकाने त्या मार लागलेल्या प्रवाशाला गाल शेकवायला बर्फ आणून दिला आणि मास्तरांनी एसटीची घंटी मारली. तसे कृष्णा, नाना, सदा, नरू आणि सगळे सहप्रवासी एसटीमध्ये शिरले आणि एसटी पुढच्या मुक्कामी निघाली.